नमस्कार, मी Vijaya Waman. कपिल पाटील आणि जयंत पाटील प्रकरणात महाविकास आघाडीचा खरा चेहरा समोर आलाय का? कपिल पाटील यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडून आघाडीतील नेत्यांवरती गंभीर असे आरोप केले. आघाडीतील नेते हे आपले घरगुती प्रश्न, आपल्या मुलांचे राजकीय भविष्य यातच गुंतलेत. त्यांना जनतेच्या प्रश्नाशी काहीही देणं घेणं नाही. लोकसभेत आघाडीने वंचित बहुजन, मराठा आरक्षण, कामगार, कष्टकरी, मराठी माणूस यांची मतं खाल्ली, पण यांच्या प्रश्नांवरती अजूनही कोणतीही भूमिका त्यांनी मांडली नाही. मराठा आणि ओबीसी समाजात गावोगाव भांडणे लावण्याचं काम महाविकास आघाडीने केलं. उलट त्यांना फक्त सत्ता हवी आहे असा खळबळजनक आरोप कपिल पाटलांनी केला. आपले काम झाले की समोरच्याला टाकून द्यायचे हेच आघाडीचं आणि विशेष करून पवार ठाकरे यांचं धोरण आहे, हे आता उघड झालंय असं कपिल पाटील म्हणतात. विधान परिषद निवडणुकांच्या वेळी देखील शेकापच्या जयंत पाटलांना महाविकास आघाडीने उमेदवारी तर दिली, पण उद्धव ठाकरेंनी आपल्या मित्राला निवडून आणण्यासाठी त्यांचा पराभव घडवून आणला. लोकसभा निवडणुकीत शेकापची मतं मिळवून विधान परिषद निवडणुकीत त्यांचा घात केला गेला. वापरून टाकून देण्याच्या धोरणाचाच हा एक भाग होता असंही कपिल पाटील म्हटले. कपिल पाटील आणि शेकापच्या जयंत पाटील यांच्या निमित्ताने आघाडीमधील चेहरा हा पूर्णपणे उघड झाला आहे का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. मुळात आतापर्यंत भाजपावरती असे आरोप केले जायचे की भाजपा हा आयात उमेदवारां म्हणजे उमेदवारांना आयात करतो, निष्ठावंतांना डावलतो. आयात उमेदवाराला तोपर्यंतच आपल्यासोबत घरोबा पाहुणचार करतो जोपर्यंत त्याची व्हॅल्यू मार्केटमध्ये टिकून आहे. मात्र जर का तो उमेदवार पडला किंवा त्या मतदारसंघात त्या ठराविक व्यक्तीचा करिश्मा चालला नाही तर नंतर त्यांना मात्र धुळखात पडावं लागतं. आता ह्याच भाजपच्या स्ट्रॅटर्जीला कंटाळून लोक महाविकास आघाडीकडे बघत होते. मात्र आता कपिल पाटील यांनी महाविकास आघाडीवर सुद्धा तसाच काहीसा आरोप केला. आत्ताच्या घडीला उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या पक्षाकडे लाट आहे. लोकांची जास्तीत जास्त पसंती ती महाविकास आघाडीकडे. मग अशा वेळी आता महाविकास आघाडीतील नेते सुद्धा गरज असेल त्यावेळेस उमेदवाराला आयात करायचं, तिकीट मिळवून द्यायचं नाही द्यायचं, मात्र त्याचा मतदारसंघात किती वापर होतोय ते पाहायचं आणि नाही झालं तर यूज अँड थ्रो करायचं, हे कपिल पाटील म्हणतात. त्याच तत्व जे आहे ते महाविकास आघाडीला लागू होतंय का? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.